विरकर नाही तिकडे. कुमार महाराष्ट्र केसरी श्रीधर गोडसेचा सन्मान इथं पार पडतोय. हो हो ए विशाल ओम आज मानलं बरं का कातर खटावकरांना. या पोराला जोड मिळत नाही त्याच्या जोडीत, पण कातर खटावकरांनी जोड दिली. ही कुस्ती ह्याच्या आधी पिन झालेली आहे. ऐका कातरगडावर म्हणणं ऐका, ही कुस्ती ह्याच्या आधी पिन झालेली आहे. कसला निखिल माने भक्त म्हणून आलाय ती कातरखटाच्या मातीतला अस्सल तारा. ओम दुबळे जिकल पडल तो भाग वेगळा, पण काय वाघाच्या काळजात लढायला लागले बघा. ते निखिल माने दिसतंय बारक महेश सर, पण त्याला बुद्ध्या मात्र पंचवीस वर्षाच्या माणसासारखी आहे. सुहास सर, राजू शेठ, ती दिसतंय बारक पण त्याला बुद्ध्या पंचवीस वर्षाच्या माणसासारखी लाभल्या. महाराष्ट्र गाजवत चाललंय, धरून त्याला पाडत चाललंय. लय वाईट आहे, कुस्तीतला जादूगर आहे ती, कधी काय करल काय सांगता येत नाही. पण ओम वाघाच्या काळजानं लढायला लागला. कातर खडोच्या मातीमधला काय गुणधर्म दाखवून देत, पाण्यात काय खसदार पाण्या दाखवून ते पटा लागण्याचा प्रयत्न ओम दुबळेचा. ओ आडव्या हाताची पकड आणि आता निकल्या मागे पळायला लागला. टाळा तर करा, टाळा तर करा, टाळा तर करा. काय लढायला लागलंय कातर खटावचं पोरग. पण दोन्ही लेकरं आपलीच आहेत बर का, सातारा जिल्ह्यातच निकली आहे. ओम आणि निखिल ही दोन्ही लेकरं आपलीच आहेत, याच तालुक्यातली दोन पोरं आहेत. आता मात्र निखिल माने सावध झाला. ओम ओम आता खस लागणार बाळा तुझा. तो निखिल माने लंबा रेस के घोडा, कधी काय करल काय सांगता येत नाही. जबरदस्त वा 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 वा. ओम दुबळे पकड मजबूत केली. आबा तशीच कुस्ती आत घ्या, आबा तशीच कुस्ती आत घ्या. हो बच गयो, बच गयो, बच गयो. काय लढत लागल्या बघा. याला म्हणतात करंट आणि याला म्हणतात पारा. नाही गळ्यात गळ्या घालायचं आणि गावाच्या खिशाला कात्री लावायची. काय कुस्ती चालू आहे, निर्भीडतेने कुस्ती चालू आहे.
न थांबता कुस्ती चाला.
ओ वस्ताद,
ओम दुबळेना निखिलची पकड मजबूत केलेली आहे. तेरा सव्वा शेर भेटलेला आहे. पण इकडे उदयराज गावडे विजय झाला. बाळू गावडे सेठ वडुसकर यांचा तो चिरंजीव आहे. कारळेवाडी त्याचं गाव. उदयराज गावडे त्रिमूर्तीचा मानकरी विजय झाला. विशाल ओंबासे मसवाड विरुद्ध ऋषी जाधव.
ओ वस्ताद, फिरत राहा, फिरत राहा, आड येऊ नका इथं.
ओम गरे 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 भले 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 वाहिगुरु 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 वाहिगुरु. काय कुस्ती जोडले, कुस्त्या जोडणाऱ्या मंडळीचं कौतुक आहे.
ओ वस्ताद, ओ वस्ताद, ओ वस्ताद,
कशाला लागतोय ते इराणचा आणि कशाला लागतोय तिकडला आणि इकडला?
ओ ओ वस्ताद.
आपल्या मातीत काही कच्चेकडे आहेत का? समाधान खंड हो संपलेल्या कुस्तीमध्ये समाधान खांडेकर विजय झाला. महालिंग खांडेकर अण्णाचा पत्नी आणि पट्टा हर्षद खांडेकर ज्यानं भारताला पदक मिळवून दिला त्याचा तो भाव आहे.
ओम दुबळे आणि निखिल माने अशी तुफानी लढत चालू आहे आणि निखिल मानेचा कब्जा घेतलाय ओम दुबळेनं.
आणि पुन्हा पाठीवरती गेला ओम दुबळे. ओम न पकड मजबूत केलेला आहे.
ओ वस्ताद, मध्ये येऊ नका की राव.
जबरदस्त निखिल.
ओय
ओ भाई फिरते राहा, आतली एकच पंच फिरते राहा पंच त्या कुस्तीला.
ओ वस्ताद, मध्ये येऊ नका जरा, मध्ये येऊ नका.
मगर मिट्टी घेतलेली आहे ओम दुबळेना.
ओ वस्ताद, ओय ओ भाई, मध्ये येऊ नका.
आणि झोळी झोळी बांधण्याचा प्रयत्न होता ओम दुबळेचा, पण निखिल म्हणजे पाण्यातला मासा. शहाजी नाना पवार यांनी घडवलेलं रत्न आहे ती, ती काही कच्च नाही. एक लंगी एक लंगी भरलेल्या मानेवरती कस चढवतोय आणि कस आणि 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 बच गयो.
ए मध्ये येऊ नका. ओ वस्ताद, ए ओ वस्ताद, ओ वस्ताद,
वाचला ओम दुबळे वाचला.
पार काटे येते.
आकाश हो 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 थांबा सर, लय चांगली कुस्ती चालू आहे. महाराष्ट्र प्रेम करतो त्या कुस्तीवरती.
मोर येऊ नका.
निखिलची पकड मजबूत केलेल्या आहे ओम दुबळेना. बोट देऊ नका आणि बोट मोडू नका. निकाल विशाल ओंबासे. युवराज खाडेचा भासन महालिंग खांडेकरचा बट्टा. ओंबासे विजय. विशाल ओंबासे काय देखणी तब्येत आहे बघा, सोन्याचं पाणी अंगावर खेळल्यासारखा.
ओ वस्ताद, वस्ताद,
प्रेम पाटोळेचे वडील आलेले दर्जाचे पाटोळे वसतात. आणि इकडं ओम पाटोळेने पकड मजबूत केलेली आहे.
ओ आबा,
आकाश राजगे पिंपरी विरुद्ध राहुल पिसाळ माळशिरस. आकाश राजगे पिंपरीचा राहुल पिसाळ सदाशिवनगर.
ओ मेजर, अरे मारा मेजरला.
दोन हजार दोन हजारातली बारा नंबरची कुस्ती आहे. आज महाराष्ट्र या निखिल वरती प्रेम करायला लागलाय. बरोबर. पुन्हा घुटना आणि पोटाळ घेतला. संपलेल्या कुस्तीमध्ये ओम दुबळे विजय झाला. टाळ्या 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 जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर, जो जीता वही सिकंदर. ओ ओ ओ ओ ओ ओ पण फार तुफान लढत दिली निखिल मानेना, त्याच्यासाठी टाळ्या करा, निखिल मानेसाठी टाळ्या करा. सुरेश भट लिहितात, हारलो तरी हा माझा अंत नाही, हारलो तरी माझा अंत नाही, पेटेने मी उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशिवंत नाही, हे सामर्थ्य नाशिवंत नाही. एका कुस्तीनं कोण सिकंदर होत नाही आणि एका कुस्तीनं कोण संपत नाही. भले तुम्ही कितीही म्हटला तरी ओम दुबळेची जोड ही थोडी निखिल पेक्षा मोठी आहे, ही वास्तव सत्य मानावं लागेल. पण जो जिंकला वही सिकंदर. सन्माननीय राजेंद्र बागल सर यांच्या वतीने दोनशे रुपये ओम दुबळेला. आधी.